पावसाळा एवढा कंटिन्यू 2-3 दिवस पाऊस पडतोय, शेड पूर्ण ओला होतोय, कारण तूस टाकला तरी तूस ओला होतोय. मग आपण काय करतो, चुना मारून घेतोय, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया व्हायला नको यासाठी. तुम्ही बघू शकता पूर्ण शेड ओला झाला आहे, म्हणजे कोंबडी बाहेर जाते, पाय ओले घेऊन येते. मग अशाच आपल्याला चुना, जेणेकरून आपला शेड जो आहे हा थोडासा कोरडा राहू शकतो. पूर्ण असं चुना इकडे राहिला. बघा इकडं असं ओलं झालंय, पूर्ण चिखल चिखल झालाय सगळ्या बाजूला. पक्षी इकडे बघा, इकडे चिखल झालाय, शेडच्या खालून पाणी यायला सुरुवात झाली, एवढं खतरनाक. इकडे बघू शकता. तर असं पूर्ण घाण झालं इकडे. आता हा शेड जो आहे, हा शेड ह्या शेडला पण टाकून देतो. इकडे तर पक्षी आतमध्ये घेत नाही आहे, कारण हे बघा कसं झालं आहे, पूर्णच्या पूर्ण क्लीन करायला लागणार आहे तो. भांडं वर करून घेतो. इकडे मात्रा आहे, इकडे लेअर फीड आहे गोदरेजचं, आणि इकडे पक्षी बसतो आणि फिरतो. पावसामुळे पक्ष जास्त बाहेर जाता येतच नाही आहे, त्याच्यामुळे हा विषय होऊन जातो. तर आता इकडे पण टाकूयात. इकडे घाण बघू शकताय, तर याच्यावरतीच टाकतो, म्हणजे ही विष्ठा पण सुकेल आणि बॅक्टेरिया लोड कमी होईल. बघू शकता माशांचं प्रमाण पण कमी होऊन जाईल. आणि कोर्सोलिनची केप्री साईजची जे लिटर आहे त्याची फवारणी करून घेऊयात. मस्तपैकी सगळं शेड मस्त होऊन जाईल एकदम व्यवस्थित.
असं पूर्ण चुना मारून घ्यायचा, कारण आपल्याला गावठीवाल्यांना ऑप्शनच नसतो काय बाकीच्या गोष्टीसाठी. एकच चुना फवारणी तेवढाच ऑप्शन आहे. चुना कसा मारतोय बघताय ना तुम्ही, त्या पद्धतीने बघणं तुम्ही पण करू शकता बघून, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही आहे. घाण सगळीकडे टाकून देतो, म्हणजे सुकून जाईल व्यवस्थित. नमस्कार, मी उमेश पाटील. कसे आहात? मजेत ना? मजेतच पाहिजेत. पक्षी कसे तुमचा, पिल्लं कशी आहेत? मजेत आहेत ना? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, 3 दिवस झाले कंटिन्यू भरपूर असा पाऊस आहे आणि ह्या पावसामध्ये नक्की काय करायचं हा खूप मोठा प्रश्न तुमच्यासमोर पडतो. पक्ष्यांना बाहेर सोडायचं का नाही सोडायचं, त्यांना आतमध्येच ठेवलं तर काय नियोजन करायचं, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या तुम्हाला समजत नाही आहेत. तर यासाठी घाबरू नका, मी तुमच्यासाठी सेवेसाठी नक्की प्रत्येक वेळेस हजर असतो. ठीक आहे. आता सांगायचं झालं तर भरपूर पाऊस आहे, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले भरपूर पाऊस आहे, लाईट नाही आहे, काय करायचं हे सुचत नाही आहे. अशा वेळेस तुम्ही नक्की मला संपर्क करू शकता. तर कसं आहे मित्रांनो की आता आपलं पुण्याचं ट्रेनिंग आहे, हे ऑलमोस्ट जवळपास फुल झालेलं आहे, कारण भरपूर त्याच्यामध्ये सीट बुक झाल्यात. ठीक आहे. आता राहिला प्रश्न पाऊस आहे, काय करायला पाहिजे. आता काय आहे की पाऊस आहे आणि भरपूर अशी घाण आहे आणि पक्षी जो आहे तो असा फिरतोय. ठीक आहे, इकडे आहे, त्या ठिकाणी आहे, सगळीकडे काही बसला आहे. तर आता पाऊस सांगाल तिकडे बघा किती चिखल आहे आणि इकडे हे जर पाणी पिणार पक्षी तर पक्षाला काय होणार की नक्कीच पक्षाला आजार पण येणार आहे. आणि आजार पण येऊ नये किंवा बाकीच्या गोष्टींची काय काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी तुम्ही पक्ष्यांना चांगलं चांगलं खाद्य द्या, त्याच्यामध्ये लेअर फीड द्या, मात्रा द्या, बाकीच्या गोष्टी काय असतील ते द्या आणि पक्ष्यांना एकदम चांगलं ठेवा. काय होतंय, तुम्ही पक्ष्यांना चांगलं खाद्य देत नाही आहेत, त्यात असं बॅक्टेरियल पाणी पितात, त्याच्यामुळे पक्ष्यांना भरपूर असे डिझीज चालू होतात. तर ते होऊ नये यासाठी तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही नक्कीच पक्ष्यांना चांगलं फीड द्या, जेणेकरून पक्ष्यांना कुठल्याही प्रकारचा काही कुठलाही त्रास होणार नाही. आपले जे ब्रूडर आहेत हे पूर्ण आपले ब्रूडर काय झालेत तर आता तयार झालेत, तुम्ही बघू शकताय. यांना कोबा वगैरे करून पण झाला आहे. आता यांना ताडपत्री लावून कव्हर करणं गरजेचं आहे. म्हणजे आता कोबा केलेला जो आहे तिथे जे पाणी साचते तसं पाणी साचणार नाही आहे. या हिशोबाने पूर्ण हे कोबा आपला तयार झाले, चारही कोबे तयार झालेत. त्याच्यानंतर बाकीच्या ह्या ज्या गोष्टी दिसतात तुम्हाला, ते पूर्ण आता आपल्याला क्लीन करायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये हे राहणार नाही आणि एकदम प्रॉपर सगळ्या गोष्टी होणार आहेत. आता काय होतं आहे की तुमचा पक्षी भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे पक्षी बाहेर पडू शकत नाही किंवा बाहेर पडतो तो भिजतोय, तर यासाठी त्याला चांगलं चांगलं खाद्य देणं तुम्हाला गरजेचं आहे, चांगलं वातावरण देणं गरजेचं आहे. आता तुम्ही इथे बघताय तर इकडे आपलं कोब्याचं काम चालू आहे आणि इकडे बघू शकताय तर आपला पक्षी इकडेही आहे. कारण काय झालं आहे की इकडे म्हणजे मोकळं आहे, इकडे कुठेही प्रकारचं आपण काही केलेलं नाही. आता कोबाचं काम चालू होणार आहे आणि जसा कोबा झाला की त्या हिशोबाने पूर्णच्या पूर्ण इकडचं नियोजन पूर्ण होणार आहे. बाकीच सांगाल तर शेडच्या पुढे मंडप असणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्षी जो आहे तो इकडे थांबू शकतो. पण आता असं झालं आहे की इकडेच एवढी घाण झाली, त्याच्यामुळे पक्षी काय करतोय की डायरेक्ट पक्षी आतमध्ये येत आहे आणि ओला पक्षी इथे आला की ह्या पूर्ण शेड ओलं होतं आहे. त्यामुळं आपण चुना कसा मारायचा आहे तुम्हाला दाखवलंच. चुना का मारायचा असतो? चुना गरम असतो, चुना कळीचा चुना असतो, तो गरम असतो, त्याच्यामुळे बॅक्टेरिया असतो तो मरतो आणि ह्यासाठी आपल्याला भरपूर असा फायदा होत असतो. म्हणून तुम्ही प्रत्येक आठवड्यातून किंवा 2 दिवसांनी 3 दिवसांनी पावसामध्ये चुना नक्की मारा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा व्हायरस किंवा कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया पक्ष्यांना काही करू शकत नाही. यासाठी म्हणून चुना मारणे गरजेचं आहे. चुना मारला की माशा बसत नाहीत, मस्तपैकी जो शेड आहे तो कोरडा होतो. कारण आता मला सांगा, जर तूच टाकला तरी पूर्ण ओला होणार आहे आणि तो ओला होऊ नये यासाठी आम्ही तूच टाकला नाही आहे. पण तुमच्या इथली परिस्थिती कशी आहे त्यानुसार तुम्ही तूच टाकू शकता. बसण्यासाठी पक्ष्यांना तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करा किंवा दिवसा पक्षी बसू शकतो अशा पद्धतीने नियोजन करा आणि खूप चांगल्या पद्धतीने पक्षी बसतो, स्टेप बाय स्टेप बसतो, त्याच्यामुळे त्यांना खूप चांगला फायदा होतो. ठीक आहे. बाकी सांगाल तर इकडे पूर्णच्या पूर्ण चिखल आहे आणि अशा चिखळमध्ये आपल्याला पुढल्या वर्षी अशी आपल्याला जी खडी आहे 2 नंबरची, तर ती पूर्ण ह्या भागापासून म्हणजे ह्या शेडपासून पुढे तिथपर्यंत पूर्णच्या पूर्ण असं टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून इकडे पाणी साचणार नाही आहे किंवा साचलं तरी ते त्या याच्या खडीच्या खाली राहणार आहे. इकडे थोडी माती टाकायला लागणार आहे आणि हे पूर्णच्या पूर्ण इकडे पूर्णच्या पूर्ण मी विचार करतोय की कॉन्क्रीट करायचं किंवा कोबा करायचा किंवा मग खडी टाकून द्यायची, काहीतरी करायला लागणार आहे पुढल्या वर्षी, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारचं जास्त जास्त घाण साचणार नाही या हिशोबाने. आणि इकडे बघत असाल तर इकडे आपण काय केलं, इकडे सुद्धा आपण चुना मारलाय, पूर्ण शेडला चुना मारलाय. इकडे पक्षी बसायचा. आता आपण पूर्ण पक्षी एकाच ठिकाणी बसायचा प्रयत्न करतोय. खाद्यामध्ये तुम्ही बघताय तर मात्रा प्लस लेअर फीड असं मिक्स आहे जे पक्ष्यांना आपण खायला देतोय.
जेणेकरून पक्ष्यांना चांगलं चांगलं डाएट भेटायला पाहिजे, त्यांना चांगलं चांगलं खाद्य भेटायला पाहिजे, जेणेकरून पक्ष्यांना कुठल्याही प्रकारच्या गोष्टी चा त्रास होणार नाही आहे. तर हे पूर्णच्या पूर्ण नियोजन करून आपण सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता इकडे बघताय तर पूर्ण पक्षी आता काय होतंय की इकडे थांबतोय, त्या ठिकाणी थांबतोय, या ठिकाणी थांबतोय, बाकी या ठिकाणी थांबतोय, बाकी तिकडे थांबतोय, असा पूर्ण पूर्ण पक्षी थांबतोय. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. महापूर किंवा पूरसारख्या परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अशामध्ये पक्ष्यांचं नियोजन व्यवस्थित करणं आपल्याला खूप असं गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब.